आजी तू काय करते?
मी ना तिळाचे लाडू बनवते बाळा. आता आपण तीळ भाजून घेते. संक्रांतीला लागतात का नाही तीळ? तिळाचे लाडू, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला म्हणायला लागतात ना.
आणि मला पतंग पण आणायची.
तुझ्या मॅडमला पण दे बर का. तिळगुळ घ्या म्हणाय, तिळाचा लाडू द्यायचा आणि गोड गोड बोला म्हणायचा. आपल्याला आता संक्रांत आहे का नाही, संक्रांत येणार ना, मग आपण
मला डब्याला पण द्यायचं.
डब्याला पण द्यायचं का? बर, तुमच्या मॅडमला देणार का मग?
हा.
काय म्हणणार मॅडमला दिल्यावर?
काय आजी?
तिळगुळ घ्या आणि गोड बोला म्हणायचा. म्हणणार ना?
मॅडमला आपण तिरगुल्याचा आणि गोड बोलायला सांगायचं.
हा हा हा. आता हे तीळ भाजून घेतले. त्यामध्ये दोनशे ग्राम गूळ घालायचा. आता लाडू ना माधव संक्रांतीसाठी करायचे असतात रे बाबा. काय तुझ्या मॅडमला देणार आहे ना तू, मग तुला मी बनवून देते बरं का रे.
आजी
शाळेत सगळ्यांना वाटायच्या तिळगुळ, डबा भरून देते की.
हा किती देती?
तिळगुळ घ्या गोड बोला म्हणायचं. कसं म्हणायचं?
तिळगुळ घ्या गोड बोला.
हा, मुलांना द्यायचा, मॅडमला द्यायचा बरं का, मित्र मैत्रिणी सगळ्यांना द्यायचं. आणि कसं म्हणायचं?
अकराला आमच्या मुलं अकरा आहे, अकरा आहे.
अकरा कसं म्हणणार?
तिळगुळ घ्या गोड बोला.
हा, असं म्हणायचं.
हा.
आणि मॅडमला दिला ना तिळगुळ घ्या लाडू दिला ना, पाया पडायचं बरं का मॅडमच्या.
ते बुरबुरे काय यायचे?
अरे हे पाक तयार होतोय. असं टाकून चांगलं हलवायचं. दहा मिनिटांनी थंड झाले की मग लाडू बांधायचे. ह्याला असं थोडंसं तूप लावून घ्यायचं, नाहीतर काय होईल, चिटकून बसतील लाडू.